नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. आणि.
करत आहोत. या व्यतिरिक्त महायुतीच्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या निमित्ताने आणली आणि देशामध्ये अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना असतील, पण अडीच कोटी लाभार्थी असणारी महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण त्या महिलांना आज पंधराशेचा लाभ हा दर महिन्याला आपल्या सरकारच्या माध्यमातून, विभागाच्या माध्यमातून देत आहोत. आम्ही काही बँकांसोबत करार केला, आज बँक ऑफ महाराष्ट्र असेल, आज जे रुपे कार्ड आपण त्यांना दिलं, जसं आपल्या प्रत्येकाच्या पाकिटामध्ये क्रेडिट कार्ड असतं तर तशा पद्धतीने एटीएम कार्ड जसं असतं तसं हे रुपे कार्ड आहे. म्हणजे ज्यांचं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अकाउंट आहे आणि पंधराशे त्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, तर त्यांच्या त्यांना जर क्रेडिट कार्डचा वापर करायचा असेल तर हे रुपे कार्ड आहे आणि त्याचा वापर करू शकतात. फक्त लिकर शॉप्समध्ये याचा वापर त्यांना करता येणार नाही आणि पानपट्टी किंवा पान शॉप जिथं आहेत तिथं या कार्डचा वापर त्यांना करता येणार नाही. बाकी ठिकाणी ते ह्या रुपे कार्ड जे आहे त्याचा वापर त्या निमित्ताने करू शकतात. कारण एका बाजूला आपण ई गव्हर्नन्स आणि ई फायनान्स जास्तीत जास्त आपण वापर करत असताना या महिलांना सुद्धा अधिकाधिक जीपे असेल किंवा त्याचबरोबर हे क्रेडिट कार्ड, एटीएम कार्ड असतील याचा वापर ग्रामीण भागामधल्या महिलांना सुद्धा अधिकाधिक यावा या दृष्टिकोनातून हे पाऊल आम्ही त्या निमित्ताने उचललेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व लाडकी बहीण आणि माता भगिनी यांसाठी आनंदाची बातमी. आज अखेर दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कारण अगोदरच हप्ता लेट झाल्यामुळे आणि आताचा हप्ताची तारीखसुद्धा होऊन गेल्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आताच लगेच प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन लाडक्या बहिणींसाठी दोन हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामधूनच कोणीही स्किप करायचा नाही, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती या माध्यमातून मिळून जाईल. यावेळी माध्यमांशी बोलताना महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे साहेब यांनी बोलताना असे म्हण सांगितले आहे की आम्हाला आत्ताच महाराष्ट्र सरकार आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी आम्हाला आत्ताच तीन हजार सातशे कोटी रुपयाची तरतूद अर्थ विभागाकडून केली आहे. म्हणजेच महिलांसाठी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यासाठी तीन हजार सातशे कोटीची तरतूद केली आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये थेट आता तीन हजार सातशे कोटी वर्ग करण्यात येणार आहेत. म्हणजेच प्रत्येक महिन्याला महिलेला पंधराशे रुपयेप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. ज्या त्यामुळे महिलांना लाडकी बहिणीचा हप्ता मिळणार का नाही याची शंभर टक्के खात्री झाली आहे. आणि ही हप्ता हा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. याचबरोबर बोलताना मंत्री महोदय असे देखील म्हणाले की भारतामध्ये संपूर्ण देशामध्ये अनेक योजना चालू आहेत. अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून महिलांपर्यंत किंवा नागरिकांपर्यंत पोहोचवले जात असतात, पण महाराष्ट्र असे एकमेव राज्य आहे की त्यांनी अडीच कोटी महिलां महिलांना लाभार्थी असणारी सर्वात मोठी भारतातील योजना आणली. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे यामध्ये सर्वात जास्त महिला लाभ घेतात, म्हणजे तब्बल अडीच कोटी महिला या योजनेचा लाभ घेतात. भारतातील नव्हे, जगातील सर्वात मोठी योजना ही जास्त लोकसंख्या असलेली योजना आहे. बघा, म्हणजे अनेक योजना महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये असतात, पण इतक्या मोठ्या संख्येने नसतात. त्यामुळे महाराष्ट्राचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. महाराष्ट्र आणि लाडकी बहिणीसाठी हक्काने ही योजना महाराष्ट्राने आणि महाराष्ट्र सरकारने लाडकी बहिणीसाठी हक्काने ही योजना चालू केली आणि महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील पाठवले, असे मंत्री महोदय यांनी अतिथी आदिती तटकरे भाषण करताना बोलत होत्या आणि या योजनेबद्दल त्यांनी कौतुक देखील केले आहे. बरोबर माध्यमांशी बोलताना मंत्रिमंडळ असे देखील म्हणाले की राज ज्याप्रमाणे ए टी एम कार्ड असते त्याचप्रमाणे आम्ही आता रुपये कार्ड चालू केले आहे. मग आम्ही अनेक महाराष्ट्रातील बँकाबरोबर करार केला आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र बँक ऑफ इंडिया अशा बँकांसोबत आम्ही करार केला आहे आणि महिलांना आता ए टी एम कार्डप्रमाणे रुपये कार्ड लाडकी बहीण योजनेमार्फत सर्व महिलांना देण्यात येणार आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आता पाहणार आहोत. याचबरोबर मंत्री महोदय असे देखील म्हणाले की जसे पुरुषांना किंवा अन्य महिलांकडे ए टी एम कार्ड असते आणि त्या माध्यमातून महिला पैसे काढतात आणि त्यांची कामे करतात, त्याचप्रमाणे महिलांसाठी खास करून ग्रामीण भागातील लाडकी बहीण योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने आता रुपये कार्ड नावाचे कार्ड काढले आहे आणि त्या कार्ड प्रत्येक महिलेला आता ते कार्ड येणार आहे आणि महिला त्या कार्डच्या माध्यमातून सुद्धा पैसे काढू शकतात आणि त्या कार्डचा वापर करून देखील महिला व्यवहार करू शकतात. म्हणजेच बघा, जसे ए टी एम मशीनद्वारे आपण पैसे एखाद्याला देतो, म्हणजे समजा आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो किंवा मोठ्या दुकानात गेल्यानंतर त्यांना रोख पैसे न देता कार्डद्वारे पैसे देतो किंवा पेट्रोल पंपावरती कार्डद्वारे आपण पैसे देतो, त्याचप्रमाणे महिलांसाठी खास ए टी एम कार्ड न वापरता महिलांसाठी रुपये कार्ड वापरले जाणार आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचं पंधराशे रुपये येतात, ते महिलांना आता रुपये कार्डने सुद्धा खर्च करू शकतात. हे कार्ड प्रत्येक महिलांना आता त्यांच्या पोस्ट ऑफिसमध्ये येणार आहे. म्हणजेच बघा, हे पोस्टाने तुमच्यापर्यंत पोच केले जाणार आहे. या रुपये कार्डबद्दल नवीन जे अपडेट येईल ते आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर कळवले जाईल. तोपर्यंत रुपये कार्ड येणार आहे याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर महिलांना आता प्रत्येक जिल्ह्यानुसार त्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात केली आहे आणि हे पैसे लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयेप्रमाणे येणार आहेत. हे पैसे सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर यांपासून सुरुवात होणार आहे आणि या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये लातूर, धुळे, अहिल्यानगर, नाशिक आणि शिर्डी हे जिल्हे येतात. तुम्ही नक्की कोणत्या जिल्ह्यातून आहेत आणि तुमचा जिल्हा कोणता आहे हे देखील तुम्ही comment करून सांगायचं आहे.
आज आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेचे आजपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. ही महिलांसाठी अत्यंत आनंदाची आणि म महत्त्वाची बातमी आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर नक्की comment करा. प्रत्येक अडचणीवरती, प्रत्येक कमेंटवरती तुमचे उत्तर दिले जाईल.